नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो मी अनिल तातोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्रासोबतच दक्षिण भारतातल्या प्रमुख बाजार समित्यांचे आजचे कांदा बाजार भाव. आज मित्रांनो कांदा बाजार भाव कसे निघाले, जो कांदा बाजार भाव वाढीचा ट्रेंड आहे हा ट्रेंड कायम आहे का की कांदा बाजार भावात घसरण झालेली आहे, या संपूर्ण गोष्टीचा आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून हा मित्रांनो आज घेणार आहोत. मित्रांनो, आज जर तुम्ही प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनलवर आलेले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. मित्रांनो, सर्वप्रथम आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील निफाड येथील कांदा बाजार भाव. निफाडला आज मित्रांनो दोनशे त्रेसष्ट कांदा वाहनांची आवक दाखल झाली, ज्यामध्ये कांद्याला कमीत कमी पाचशे रुपये, जास्तीत जास्त दोन हजार एक रुपया आणि सरासरी एक हजार चारशे रुपये एवढा दर आज निफाडला उन्हाळ कांद्याला मिळाला. आज मित्रांनो बऱ्याच महिन्यांपासून निफाडला कांदा बाजार भावाने दोन हजाराचा पल्ला हा आज गाठलेला आहे आणि कांदा बाजार भावात आज निफाड येथे वाढ झालेली आहे. यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत लासलगाव. लासलगावला आज सुमारे सातशे त्रेपन्न कांद्याच्या गाडीमधून सुमारे आठ हजार चारशे क्विंटलची आवक दाखल झाली, ज्यामध्ये कांद्याला कमीत कमी सातशे रुपये, जास्तीत जास्त एक हजार नऊशे साठ आणि सरासरी हा एक हजार चारशे रुपये एवढा दर मिळाला. मित्रांनो, आज लासलगावला कालच्या तुलनेत बाजारभाव हे आपल्याला स्थिर पाहायला मिळत आहेत, मात्र थोडी दहा वीस पन्नास रुपयांची तेजी आपल्याला यामध्ये पाहायला मिळत आहे. यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत देवळा येथील कांदा बाजार भाव. आज मित्रांनो देवळा येथे सुमारे तीनशे त्रेसष्ट कांद्याच्या गाड्यामधून सुमारे सात हजार क्विंटलची आवक दाखल झाली, ज्यामध्ये कांद्याला कमीत कमी दोनशे रुपये, जास्तीत जास्त एक हजार सातशे पंचवीस आणि सरासरी हा एक हजार चारशे सत्तर रुपये एवढा दर आज मित्रांनो देवळा येथे कांद्याला मिळाला आहे. यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत बेंगलोर. बेंगलोरला आज सुमारे दोनशे पंच्याहत्तर ट्रकांची आवक दाखल झाली आहे आणि यामधून सुमारे पंचावन्न हजार नऊशे एक्क्याण्णव कांद्याच्या बॅगा ह्या मित्रांनो दाखल झालेल्या आहेत. मित्रांनो जो बेंगलोरला कांदा जो मित्रांनो एकूण कांदा जो दाखल झालेला आहे यामधून ऐंशी टक्के कांदा हा कर्नाटकमधला आहे आणि वीस टक्के कांदा हा महाराष्ट्रामधला आहे. यामध्ये मित्रांनो ज्या कर्नाटकचा कांदा आहे या कर्नाटकच्या कांद्याचा जो एक्स्ट्रा सुपर कांदा आहे याला पंधराशे ते सोळाशे रुपये, बिग कांद्याला एक हजार तीनशे रुपयापासून एक हजार चारशे रुपये आणि जो अनक्वालिटी डॅमेज कांदा आहे याला मित्रांनो तीनशे रुपयापासून बाराशे रुपयापर्यंतचा दर आज बेंगलोर येथे मिळाला आहे. यानंतर मित्रांनो जो महाराष्ट्राचा वीस टक्के कांदा हा मित्रांनो बेंगलोरला दाखल झालेला आहे. यामध्ये जे एक दोन लॉट आहेत हे एक हजार नऊशे रुपयापासून दोन हजार शंभर रुपये. जो फुल गोळा साईजचा कांदा आहे हा मित्रांनो एक हजार सातशे रुपयापासून एक हजार आठशे रुपये आणि जो मुक्कल कांदा आहे हा मित्रांनो एक हजार चारशे रुपयापासून एक हजार सहाशे, मीडियम कांदा एक हजार दोनशे रुपयापासून एक हजार तीनशे रुपये. अशा तऱ्हेने आज बेंगलोर येथे कांद्याला बाजारभाव मिळाले. बेंगलोरला आज कालच्या तुलनेत पुन्हा शंभर रुपयांची घसरण ही कांदा बाजारभावात झालेली आहे. मित्रांनो, सर्व बाजार समित्यांमध्ये आपल्याला तेजीचा माहोल पाहायला मिळत आहे. फक्त एकच बाजार समिती आहे ती म्हणजे बेंगलोर येथे कालही शंभर रुपयाची घसरण होती, आजही शंभर रुपयाची घसरण आहे आणि याचं कारण आहे येथे वाढलेली कांद्याची आवक. काल बेंगलोरला सुमारे दोनशे पंधरा ट्रक होते, आज दोनशे पंच्याहत्तर ट्रक आहे. मोठ्या प्रमाणात आवक बेंगलोर येथे महाराष्ट्र आणि कर्नाटकाची दाखल होत आहे. यासोबतच मित्रांनो चेन्नईला आज कांदा बाजार भावाने दोन हजार चारशे रुपयांचा पल्ला गाठला आणि आता चेन्नई येथे लवकरच कांदा बाजार भाव अडीच हजार रुपयाचा टप्पाही गाठण्याच्या तयारीत आहे. तर मित्रांनो हे होते आज महाराष्ट्रातील आणि दक्षिण भारतातील कांदा बाजारभाव. मित्रांनो सध्या कांदा बाजारभावात कांदा बाजारभाव वाढीचा ट्रेंड हा कायम आहे आणि येणाऱ्या काळात असाच कायम राहील आणि चांगले दर येणाऱ्या काळात सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मिळतील एवढीच आशा आहे. तर मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे विसरू नका. धन्यवाद.